शुभ सकाळ मंडळी, मी तुमचा लाडका कोकणी पराग. आज जात आहो आम्ही गुराला, गुराची राखणी करायला जात आहो. तो आम्ही निघालो, मी घरातून. हो, एक गेला गुरा घेऊन पुढे गेलाय, मी पाठून जातोय. चला, असलं हिरवंगार वाटते, सगळं हिरवं हिरवं झालंय. पाऊस पडतोय आता, पाऊस सुरू झालाय, सगळे हिरवं हिरवं मस्त वाटते. हे बघा. हा बघा गुरेवाला, हा छत्री बघा त्याची, <laughs> लय मोठी छत्री आणलीच आहे. तर आम्ही आलो आता पाखाडीत. ही अशी पाखाडी म्हणतात की पाच पांडवांनी बांधली नाही अशी म्हणतात लोक, तर माहीत काय आम्हाला. तर मंडळी, इथं बघा आम्हाला काय दिसलं, कुर्ली आहे बारकी. अरे आतमध्ये गेली. मग बघ दिसते काय पाहूया, दिसते का? आतमध्ये गेली ती. हे बघा, आतमध्ये गेली, बारकी कुर्ली आहे. ते आम्हाला घाबरून आतमध्ये गेली. दुसरी दिसते काय बघूया. तर आम्ही आलो आहोत पुढे. बघा इथं पर्या आहे, इथं पर्या वाहत आहे. बघा, आता पाय धुतो मी. अरे ये आई शपथ, हे मी गोल केला, मी गोल केला. काय माहिती काय, आपाची चप्पल आणल्या. फोन येईल वाटतं मला परत. कुर्ल्या बा आल्या आहे काय? नाही, परवा बाहेर पकडली. मोठ्या होत्या वाटतं, बारक्या मोठ्या दोनच लावल्या होत्या. बघ छोट्या तरी दिसते. बघ, हा बघा कुर्लीचा पहिला निशाणा गावला, कुर्लीचो डेंगो. हा बघा एक, म्हणजे कुर्ल्या यायला लागल्या आहे. म्हणजे खालच्या कुर्ल्या वरती येतात, असे चढीचे मासे येतात. आमच्या इकडे नाही येत वाटतं चढीचे मासे, पण कुर्ल्या येतात डबक्यात. खूप मजा करतो. ही बघा लादरी, लादरी आहे म्हणतात त्यांना. मी बघतो. हे पलताना दिसत ते मासे नाही आहे, ती बेडकांची पोर आहे.
कुर्लीचा बारका पोर पण नाही आहे. चला आपण पुढे जाऊया. सीन बघा कसला वाटतोय हा तिकडला. तर आम्ही आलो होत सड्यावर, आता पोचलो. हा बघा इकडे मस्त काय सीन झालाय. हा आता बघा हे टावर आहे जिंदालचे. तिकडे ते जिवानी दिसते, तिकडे आहे आमचा वाडा, आमचा म्हणजे मामाचा वाडा, गोटा. हो का? तर मंडळी आम्ही फोटो काढीत होतो पण पावसानं भूल गेला नाही. पाऊस आला अचानक. बघा, पाऊस आला, जोरात पाऊस येणार आहे. मंडळी मी तुम्हाला घेऊन जातो इथं कातल घातला. कातल घातला म्हणजे पुरा कातल आहे, त्याच्यात पाणी साठलं. पुरा भरला आहे, पुऱ्याच्या पुरा भरलाय. तर मंडळी मगाशी खूप मोठा पाऊस आला आणि 5 मिनटं नाही झाली तेव्हा परत पाऊस आला. बघा परत पाऊस आला, सगळे दले भरून टाकला नाही. तर मंडळी आता आम्ही घरी निघालो, खाली जाणार आम्ही आता. समोर सीन बघा, डोंगर आहे, इकडं कुर्ली आहे, गाव आहे, तिकडं कुर्ली गाव आहे. इथून दिसत नाही, थांबा दाखवतो. ते बघा तिकडे आहे, दिसतच नाही. तर खैनू रस्ता इकडून आहे, रस्ता इकडून आहे, गुरं गेली तिकडून. मंडळी आम्ही आता खाली उतरतोय घरी जायला. तर इथं मला रानमेवा गावला, जांभला गावली मला, जांभला. तर खाऊया आपण. एक नंबर. अजून आहे आकाश पाहिजे का जांभळा? मस्त आहे.
जास्त खायला खूप पाणी पडलं आहे. आता किडी बिडी असतील. थोडेच, दोनच खाल्ले. आता आम्ही आलोय खाली. हे आमचं खाली गाव आहे. इकडे खाली गाव आहे, दिसत नाही. ते बघा तिकडे कुर्ली गाव आहे. ते तिकडे दिसतंय ते कुर्ली गाव आहे. कुर्ली गाव. तर डायरेक्ट वाड्यात. तर मित्रांनो, आता आम्ही वाड्यात पोचलो आहे घरी. तर हा आकाश बांधतोय गुरांना, बघा बांधतोय तो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आणि शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला, टाटा, बाय.